नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news NLN, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धुळे सुरत महामार्गावरील चिंचपाडा रेल्वे गेटवरून जाणारा महाकाय कंटेनर क्रमांक NL 01 AH 8556 हा रेल्वे गेटवरून निघाल्यानंतर कंटेनरची लांबी रुंदी मोठी असल्याने आणि चालकाच्या हलगर्जीपणामुळे रेल्वे गेट जवळ पूर्ण रस्त्यावर आडवा झाल्यानं महामार्गावरील दोघीकडून वाहतूक ठप्प झाल्याने रस्त्यावर वाहनांच्या रांगाच रांगा लागलेल्या आहेत. या महामार्गावर दररोज असंख्य वाहनं ये जा करतात. त्यात ST buses दोघे बाजूनं रस्त्यावर अडकल्यानं प्रवाशांचा मोठ्या प्रमाणात हाल होत आहे. चिंचपाडा बायपास रस्त्याचा अपूर्ण कामामुळे नाईलाजानं वाहन चालकांना चिंचपाडा रेल्वे गेटवरून प्रवास करावा लागतोय. अशा परिस्थितीत अनेकदा निर्माण झाली तरी पण महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी लक्ष देत नाहीत, हे नवलच झालंय. आज मात्र वाहन चालक प्रवाशीचा हाल होताना दिसून येत आहे.